जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
ओबीसीचाच आमदार गेल्या पंधरा वर्षापासून आमदार होते, मंत्री होते. तसं पाहिलं तर कर्जत जामखेडमधल्या ओबीसी समाजाला आत्ता जे समोर बी जे पीचे उमेदवार उभा आहेत, यांनी ओबीसीसाठी काहीच केलेलं नाही. एखादं काम असं धोरणात्मक नाही की त्यांनी ओबीसीसाठी केलं आहे. तसं काम रोहितदादांनी केलं आहे. माळी, प्रामुख्याने माळी समाजाच्या बाबतीमध्ये सांगतो मी तुम्हाला. माळी समाजाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आमच्या कर्जत शहरामध्ये सावतामाळ्याचं मंदिर आहे. आम्ही सर्वांनी मिळून वर्गणी करून गोळा केलेलं, करून बांधलेलं आहे ते. त्या ठिकाणी रोहितदादांनी आमदार झाल्यानंतर आजपर्यंत त्या सावतामाळ्याच्या मंदिराला एक दोन सव्वा दोन लाख रुपये समाज कल्याणमधून लोखंडे साहेब असताना निधी मिळाला होता, सदाशिव लोखंडेच्या काळामध्ये.
सदाशिव लोखंडे.
तो एका कार्यकर्त्याने म्हणा किंवा कॉन्ट्रॅक्टरने म्हणा त्या त्याच्या पद्धतीने तो आणला होता. ते एक सभामंडप झालं होतं. आणि त्याच्यानंतर जे कर्जतचं आमचं माळी समाजाचं दैवत आहे सावता महाराज, यांच्या मंदिराला कुणी एक रुपया कुठल्याही लोकप्रतिनिधींनी दिला नव्हता. परंतु आत्ता माननीय आमदार रोहितदादा पवार यांनी जवळपास अठरा लाख रुपये निधी, मग पिविंग ब्लॉकसाठी असेल, कॉन्क्रिटीकरणासाठी असेल, हा निधी तिथं दिला आहे. हा देत असताना एवढ्यावरच ते थांबले नाहीत. माळी समाजाचं दुसरं आदरस्थान म्हणजे सावता महाराजाचं जन्मभूमी आरणला.
आराधना
आरणला सावता महाराजांची तर आमचे सावता महाराजांचे वंशज वसेकर महाराज म्हणून आहेत. वसेकर महाराजांची परिस्थिती तशी पाहिलं तर नाजूक आहे, ते पण त्यांच्याकडे तळमळ आहे की माळी समाज सुधारावा, प्रबोधन व्हावा, या यासाठी त्यांची तळमळ पाहून दा रोहितदादांनी त्यांना एक चारचाकी फोर व्हीलर पण दिली.
सर्व
पण नुसती फोर व्हीलर देऊन थांबले नाहीत. मग त्याला ड्रायव्हर लागत असेल, त्याला डिझेल लागत असेल, ते सुद्धा दादांच्या माध्यमातून त्यांना पुरवलं जातं. आणि ते महाराष्ट्रभर आज माळी समाजाचा प्रचार म्हणा किंवा त्यांच्या उन्नतीसाठी ते काम करतात. हे करता करता तिथं एक नजरेस गोष्ट पडली की आत्ता जो पुणे सोलापूर हायवे झाला आहे, हा पुणे सोलापूर हायवे होत असताना तो उंचीवरून झाला. मग त्याच्यामुळे आरणगाव हे दृष्टिक्षेपातच येत नव्हतं जाताना येताना. मग त्या ठिकाणी रोहितदादाच्या संकल्पनेतून तिथं एक भगवा ध्वज उभा करण्याचं काम एक हिंदू धर्माची पताका म्हणून त्या ठिकाणी खूप मोठा असा भगवा ध्वज रोहितदादांनी त्या ठिकाणी उभा केला आहे. दुसरा विषय असा झाला की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या तिथल्या अडचणी पाहून त्या ठिकाणी राहण्यासाठी म्हणा की त्या ठिकाणी जवळपास पाच कोटी रुपयाचं भक्तनिवास रोहितदादांनी उभा केले. रोहितदादांनी उभा केले म्हणजे कसं की रोहितदादा कुठलं आश्वासन देत नाहीत. आश्वासन न देता ते कामाला डायरेक्ट चर्चा करून समाजातल्या लोकांशी चर्चा करून काम सुरू करतात. आज पहिल्या मार्ग मजल्याचं लोकार्पण पण मागच्या महिन्यामध्ये रोहितदादांनी डॉक्टर अमोल कोल्हे खासदार, जे आमचं आज समाजाचं भूषण आहे अमोलदादा कोल्हे, त्यांच्या हस्ते, महाराजांच्या हस्ते, आम्हा सर्व माळी समाजातील प्रतिनिधींच्या हस्ते त्या ठिकाणी त्याचं लोकार्पणसुद्धा केलं. म्हणजे रोहितदादा हे ओबीसी समाजासाठी झटतायत असंच यातून हे आम्हा आमच्यासारख्याला निदर्शनास येतं. आणि माझं या ठिकाणी कर्जत जामखेडमधील माळी समाजाच्या प्रामुख्याने माळी माळी समाजाच्या लोकांना, नागरिकांना, पाहुण्या रावळ्यांना आव्हान आहे की आपण खरोखर रोहितदादाच्या पाठीमागं उभा राहिलं पाहिजे. कारण इथून पाठीमागं जे ओबीसीचे म्हणा म्हणून मतं घेणारे माणसं आहेत त्यांनी ओबीसीसाठी काहीच केलेलं नाही, परंतु रोहितदादामध्ये ती काहीतरी धमक आहे, ती दाखवतायत, करतायत. म्हणून माझं आव्हान आहे की सर्व ओबीसी बांधवांनी, माळी समाजाने त्यांच्या पाठीशी उभा राहावं असंच आव्हान या ठिकाणी करतो. पीडित होता, पुण्याला ॲडमिट होता, परिस्थिती नव्हती, परिस्थिती एकदम हालकीची. आई कापड दुकानामध्ये कामाला, वडील शेतावरती कोणाच्या तरी इथं रोजंदारीने कामाला होते. मग तिथं बिल ज्यावेळी दोन लाख चाळीस हजार रुपये झालं, ते मुलगं तर गेलं, पण बिल झालं दोन लाख चाळीस हजार रुपये, पैसे नाहीत भरायला. दादांना फोन लावला, दादा म्हणले किती भरू शकते ते कुटुंब हे बघा.
मदतीला आले.
तर ते म्हणले आमच्याकडे पैसेच नाहीत, पण तीस चाळीस हजार रुपये भरू आणि काही कमी करते डॉक्टर. डॉक्टरने वीस हजार कमी केले, ह्यांनी चाळीस हजार रुपये भरले. मग असं मिळून ते बिल राहिलेलं उर्वरित सर्वच बिल ते रोहितदादा पवारांच्या माध्यमातून त्यांनी पेड केलं ना.
म्हणजे प्रत्येक सं
आणखी काय केलं पाहिजे समाजासाठी?
प्रत्येक संकटाच्या कामी तुम्हाला.